हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी खूप सारे मनापासून आभारी आहे माझ्या खूप साऱ्या गोडताईंचे. आणि काही ताईंचे प्रश्न खूप सारे आहेत, त्याच्यावर एखादा व्हिडिओ मी देईन. असं का, तसं का, तर माझं काहीही नाही आहे ताईंनो, मी उत्तर लवकर देईन.
जमणार नाही हो. प्रेम देतात नाही का कमी आहे का? असं थोडी. प्रेम महत्वाचं असतं हो, बाकी काही नाही.
चला चला, काय नाही,
देणं घेणं काय नसतं.
काय नाही, नुसतं प्रेमाचं नातं एवढं बघ.
टेन्शन नका घेऊ. आहे ना? हा हा, चला चला.
बघा कोणा
आल्यापासून बिचारी मला नवल वाटतंय व बाई.
तुम्ही जेवले का? हा, थोडं जेवून घ्या, चला. हा,
अहो, मी तुमची पोरगी आता.
आल्यापासून पळून पळून काम केली.
बाबाला जेवस तर थांबा. हा
नाही का, मी सगळ्यांना पोरगी होती, मी तुमची पोरगी झाली.
घरचं कोण नाही करत, त्या दोघांनी वडून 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 हा. एवढं सगळं वडलं सारखं काम.
रडू नका. काय मामी रडती बघा हो.
हा, नाही नाही, चालेल.
घरचं कोण नाही करत, घरचं कोण.
आहे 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 आहे, टेन्शन नाही.
आई गं.
चला चला, काय नाही, जाताना बरोबर.
बरं वाटलं, बरं वाटलं मामी. मग मस्त राहा.
हा, ए बाबाच्या पाया पडले, बाबाच्या पाया पडले.
आपल्या गाठी बिठी पडल्या, समक्ष समक्ष बोललो, वाद झालं, समाधान झालं.
तुम्ही आहे ना इथं? तुम्ही इथे आहे ना? हा, मग बस बस, काय नाही.
हाय का नाही? समक्ष समक्ष बोललो, समाधान झालं.
माझ्या नको
म्हातारे मामी बघ आता.
कुणाला.
अरे बापरे, हे चुकीचं आहे की मामी सांगा.
मी त्या मोबाईलवर बघितलं हो बाई.
बाबा की असं पाय नाही पडायचं. अरे बापरे.
हे बघ.
सीता सावी
आजी.
तुझ्यामुळे एवढा आम्हाला गुणवाद झाला.
आजी. आजी, ओ आजी.
झालं का नाही? एक नात होती खरं, किती मला नातीच नाती एवढ्या झाल्या.
अगं कशाला?
आज. अरे काय सुखासुखी रडरडी.
हे सांगत होते मला, माझी मुंबईची आई, माझी मुंबईची आई, पण मला
कशाला रडता?
आतले पण
अरे बाबा, कशाला रडतात? एवढं छान झालं की नाही करत मी आहे की आता.
तुम्ही आता मी
रडू नका.
आजी, काकी, काकी, काकू, काकू, काकू.
हा. मला एवढ्या काम केलं.
काय झालं?
हा.
का रडताय? आता त्यांना काय माहिती मी तर.
प्रेम प्रेम माया माया अखंड माया ही माझी सून आहे.
रडाय नाही, चांगल्या कामात रडाय नाही अजिबात. चला खाली चला.
अवघड आहे, लय अवघड आहे.
हा.
नाही रडायचं.
ते तुम्हाला आणि एकदम मस्त राहा.
हा.
नाही, असू द्या की, असू द्या हो. आणि छान राहा तुम्ही पण.
आहे आहे, ठीक आहे, ठीक आहे, एकदम.
मस्त राहा.
चला.
हे नातं असं नाही, असं आयुष्यभर आपलं सगळ्यांचं असंच गोड गोड राहावं, असं गोड राहिलं पाहिजे.
100% राहिलं पाहिजे, राहिलं पाहिजे.
सगळ्यांनी काळजी घ्या, सगळ्यांनी एकमेकांना प्रेम द्या.
हा, दुसरं काय संग नाही माणसाच्या जागी, तेवढंच.
देऊ का? हा, चला चला. कधी सांगोला पंढरपूर आला तर बघा कधी.
येऊ येऊ, पंढरपूरला आलो.
हो हो हो. तुला कशी
पंढरपूर.
एकटी पंढरपूरला जाऊन आली.
म्हणजे माझे आई वडील मला घेऊन गेले पंढरपुराला.
हा.
मला सांगितलं.
मी इथंच नाही, माझं मित्र मैत्रीण तिची आई 20 वर्ष झाली मला मुलगी मानताय आणि बोलली, माझ्या पोराला घेऊन मला पंढरपूरला जायचंय. त्यांची चार मुलं, मी पाचवी, मला पंढरपूरला ते घेऊन गेले.
अहो, पण आम्ही तर जवळ आहे.
नाही, पण तुम्ही एकदा गोष्टी नातं केलं ना, म्हणजे काही पण होऊ द्या, ते नातं मला खूप सांभाळायचं असतंय. असं नाही का 2 दिवसाच केलं, तिसऱ्या दिवशी आपण
कधीतरी या तुम्ही पंढरपूरला.
हो हो, नक्की.
आम्ही पण येतो सर.
नाही, मुंबईला तुमचं काही कुठलंही काम असलं ना छोटं मोठं, फक्त एक फोन करा, येतो मग मी गेलो.
ठीक ठीक आहे.
बरं चालेल, आता मस्त जावा. हा ठीक आहे, आता बरं वाटलं.
चला चला.
मामीचं एकदम मन मोकळं झालं. ठीक आहे, हा, चालेल.
बाबा, चला आता आपण जेवूया.
खाली येतो.
ताई, ताई, हा, मी येतो सोडवायला. चला.
पिशव्या पिशव्या तुला भाकऱ्या.
ताई, आवरले का? जेवून घे, चला.
हा हा, बाय. हा हा, बाय बाय.
तिथं सेटल व्हायला अजून आम्हाला 6 महिने जाते.
अन्नू, ए अन्वी, ए टकली इकडं.
ते आपल्यासाठी थांबले.
बाय करायले.
ए भाऊ.
हा, बोल.
असे निघते लगेच, तुमच्या बरोबर निघते, चला.
आमच्या बरोबर.
आता कधी गाठ भेटवायची गं मामी? हा.
4 दिवस झाले येऊन.
हो, कसे कुठे गेले 4 दिवस, पत्ता नाही लागला ना. आले काही 2च मिनिटं सोडते. हा हा.
तर वाईट खूप वाटत आहे. एक म्हणजे कल्पनाताई चाललेली आहे, दुसरी म्हणजे जयश्रीताई, तिसरी म्हणजे ही आपली सगळी मामांची फॅमिली. आणि असं एका पाठोपाठ एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक जाणारच आहे. त्यामुळे सगळं घर ना हळूहळू हळू रिकामं होऊ लागलं.
बसल ना? हा, ठेव वरतून ठेव. इकडे देवाजवळ.
ज्योतिबाजवळ जायचं.
इकडे महालक्ष्मीला देवी कंटाळी पण तिचं दुखतंय, पण आमची नुसतीच जबरदस्ती झाली तिच्यावर. दुखतंय का तिला कालपासून? ते नीट जा, सावकाश जा. हा, बरं वाटतं गं तुला. काल आली तर एवढं समाधान लागलं ना खरंच. एकदम असं आपलेच माणसं आहेत.
आता तुमच्या सुद्धा कुठले कुठे गाठी कशा पडल्या.
काही असलं तर फोन कर.
ये नाशिकला
माझ्या बाबाला तर लय बाई, आता कट्ट दाखवून आलं बाबाचा कठीण आहे.
मामाला त्यांचं बॅग तिथं ठेवायचं.
इकडं हो. हो, इकडं.
हा चला. हा
नाही नाही नाही,
जाऊ दे, चला आता.
बाय बाय.
डिक्की लावल्या का बघा बरं.
लागली लागली डिकी.
ए ताई ग, कुठे गेली? पोचली फोन कर.
हा हा आमच्या प्रेम पण ते कसं करायचं?
त्याला आमच्यावर प्रेम करायचं आहे.
हे असं.
हे बघ, असं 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 प्रेम असतं.
ते बघ, तुला दिवाळी त्यांना.
एवढं प्रेम भेटणं म्हणजे हा हा
मामा या इकडे. हा दोघं बर का. ए मी माझ्यावर ढकलायला येऊ. दोघं पण, दोघं पण बर का.
प्रेम करायची पद्धत बघा कशी आहे. पण बघितलं का ताई ना, तुम्हाला आवडलं की प्रेम करण्याची पद्धत? मिठीत कसं घेतो, अगदी गळा आवळेला असं.
तुला कसं वाटलं?
तुला कसं वाटलं ग? तुझं आवडला?
तुम्हाला कसं वाटलं?
मामाच्या गळ्यापर्यंत पोहोचलाच नाही म्हणून मिठी मारत ना एक हा बहीण बाई बहीण.
मामा या इकडे, या इकडे. हा मेरे अफजल खान, हा मेरे अफजल खान.
हा अफजल अफजल खान नाही.
या इथं वाघ नका घाला पोटात. या वाघ नका द्या मला.
काय चाललंय पाहुणे?
चला जेवाय बसा, जेवाय बसा.
हा हा
तर कमेंट भरपूर आहेत त्या की ताई जेवणाचं काय काय प्लॅनिंग होतं, काय काय ठरलेलं होतं. तर सांगते, 9 आयटम होते. त्याच्यामध्ये ना सुरुवातीला वरण, जे पांढरा भात आणि वरण, सोबतच कोशिंबीर होती, पुरी होती, मटर पनीरची भाजी होती, आमटी होती, श्रीखंड होतं, त्याला फ्रूटखंड वगैरे म्हणतात, सोबत पापड होतं, मसाले भात होता. जेवणाच्या आयटममध्ये 9 आयटम आम्ही ठेवलेले होते. त्याच्यामध्ये अजून एक राहिलेलं होतं, लाडूची ऑर्डर दिली पण गेलंच नाही कोण आणायला.
रागवलं माझ्यावर लांब बसलोय म्हणून. तुम्ही माझ्या अगोदर का बसले मग? मी तुमच्या जवळ येऊन बसले असते. बर
माने मामाच्यातलं कोण आलं नाही, मुलगा तेवढा येतो.
हाय ताई.
किट्टोसाठी खूप साऱ्या मावशांचं हृदय भरून आलेलं होतं, कारण किट्टोमुळं हा सोहळा जो आहे तो तुम्हाला अगदी छान स्टेप बाय स्टेप बघायला मिळाला, फक्त आणि फक्त किट्टोमुळं. आरू आधीमध्ये खूप दांडी मारत होता, पण किट्टोनं 100% तिचं दिलं. किट्टोचा लुक तुम्ही बघा ताईंनो.
ती घेतली रे साडी घेतली ना, मग तुला आवडली ना?
मामा,
घेतली
मामा, कमॉन.
काय आहे का?
Hello guys and back to video. आज हम देख रहे वाले अपना घर.
वाटी पोरीला खायला घालते.
चलो गाइस, अभी जाते.
किती दिवसाची, महिन्याची झाली का?
अगं 30 दिवसाच्या 2 दिवस बाकी आहे,
नाही, अजून एक दिवस बाकी आहे.
अभी मैं जा रहा हूँ.
31चा महिना आहे.
31चा महिना म्हणजे 29 दिवसाची पोरगी झाली तुमची.
मैं आप हेलो guys and back to video.
हा
ठीक आहे, माझा पण होता. माझ्याकडे जर आले तर मग बघा येत काय आहे ते तोंडात घाल. पहिले सांगते, साहेब
इकडे मामा इथं वरून पाहताय बा माझ्या.
मला गोड म्हटलं ना साहेब, तुमचं पाहुणं राहिलं ते
हो इकडे
येणारच नाही इकडं अजिबात.
धरू का धरू?
काय का?
ठीक आहे, दादांना लावा तुम्ही.
भाऊ लय छान आवडतो, एकदम सुंदर भाऊ, एकदम खूप छान. त्यांना ते खूप छान देत.
हातात घ्या, ते कवर टाकतात. हे घ्या.
पहिले टोपी दे भाऊ.
हा, घाला ना, घाला घाला.
आई, ते काढून दे ना व्यवस्थित.
हा, द्या. नाही ग ताई, असू दे ना.
टॉवेल टाकू द्या, टॉवेल.
ये दे हातात.
टॉवेल आहे ना?
दे.
टॉवेल.
काढू.
ताईच्या हातात नाही. ताई, ब्लाऊज शिव. हा.
लक्ष्मी नारायण.
नाही नाही.
टोपीचा मान बरोबर आहे अगदी काय.
नाही हो दादा.
हो, एक मिनिट.
नाही हो.
नाही नाही नाही.
हे काय खूप हे नाही, पण एक मान असतो, मान असतो भाऊ. मान आला ना पुढे त्याला नाही म्हणायचं नसतं.
तुम्हाला आवडेल, आवडेल का?
सोनू ताई.
मग माझ्यासाठी खूप मोठा आहे.
हो.
ताई, त्यातलं जरा तांदूळ आहेत ना, घालून.
हा, टाक त्याच्या चार जागी तांदूळ टाक. आता एवढं. आता कोण खाणार राहते तो उपमा?
ते नको ठेव तिकडे जाऊ दे.
जाऊ दे.
नाही.
नाही, घे. अगं ताई घे. नाही, हे बघ, सवासणीच्या समोर आलं ना घ्यायचं.
मला अशीच आशीर्वाद द्या.
हा.
अशीच तुमच्यासारखी मला खूप सारी मिळू दे प्रेम.
हो, नाही, राहू दे.
असू दे, असू दे, आशीर्वाद द्या. हा, याच्यात घे, याच्यात. छोटीशी प्रेमाची भेट आहे भाऊ, हे काय खूप असं काही नाही.
तुम्ही आला ना, त्याच्या पुढे हे काहीच केलं मला अंगावर काटायला.
काहीच नाही. नाही हो ताई, असं नाही ग.
अगदी स्वामींना साक्षी ठेवून सांगते.
स्वामींचं माझ्या अंगावर काटायला, स्वामींचं दृष्टांत आहे ना.
हो ना, थांबायचं ना मग तिकडं लॉजवर थांबणार होतं, इथं थांबायचं. नंतर नेक्स्ट टाइम नक्की या जेवण.
आणि आलाय शेवटपर्यंत आपली ओळख.
हो, असं असं असं. आणि ताई, मला खूप छान वाटलं भेटून खरंच मस्त. मी याच्याकडून नंबर घेईन. हा, अंकल काय गरम लागतंय? दगदग झाली काय? नाही ना? अच्छा, अच्छा. प्रवास करा.
नाही, ते बोलले आम्ही.
आणि पोहोचल्यावर फोन करेल.
हो, नक्की नक्की.
आणि असेच आठवणीत राहा एकमेकांच्या आपण सगळे, नाही का? खूप छान वाटलं तुम्ही आले ना एकदम एवढी.
हो.
खूप छान वाटलं. चालेल, या. तर सुरुवात आहे ना अजून इतकं येत नाही, पण काय याचा प्रयत्न काय
हो, सुरुवात आहे. त्याला आले आले ओळखलं.
सोनालीचा प्रयत्न की त्याला काहीतरी करायला लावायचंय, मला काहीतरी करायला लावायचं. खूप प्रेम आहे त्याच्यावर तिचं. भयानक एकदम. हे बोलव की आता हे
प्रेम केल्याशिवाय
ताकद चालली ना.
हा, ते काय वॉशरूममध्ये गेलो तुम्ही.
ते तुझी आठवण काढते.
आरू, तुला कसा मारू इकडे?
जेव्हा कार्यक्रमाच्या तयारीला लागले तेव्हा खूप आनंदी होती, कारण सगळे येणार, सगळे भेटणार, सगळं मस्त होणार. पण जेव्हा एक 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 जात होतं तेवढंच रडू येत होतं.
झाली रामा गावाला गेलता होय? मालकीन आली नाही.
हलदुल्या हलदुल्या हलदुल्या.
ते तुमचा आहे का फोन?
ते कोण पेटवलं ग? तर दमत नाही बाई. सकाळी करायचं. एकदम एकदम किती थोडं.
काही पाहुणे उद्या जाणार आहेत, काही पाहुणे परवा जाणार आहेत आणि काही इमर्जन्सी जे जे होते ते गेले. त्याच्यानंतर आपली मुंबईची सगळी फॅमिली जी होती ती गेलेली होती. म्हणजे याच्यामध्ये पूनम, दादा वगैरे मुलं, सोबतच संगीताताई, आपली आई, दादा, यश वगैरे ही सगळी गेलेली होती महालक्ष्मी दर्शनाला. मी पुन्हा माझ्या अवतारामध्ये आलेले आहे. घरामध्ये माझा रिअल अवतार जो आहे तो असा असतो ताईनो. कधी एकदा ते काढते आणि कधी एकदा गाऊन घालते असं झालेलं होतं. 2 दिवस ना हेवी साड्या, हेवी सगळं. शेरू बघू शकता, शेरू एक आम्हाला खूप सारं प्रेम देत आहे. खरोखर सांगते, साक्षात महाराज आपल्यासोबत आहेत हे जाणवत असतं त्याच्या स्वरूपात. आणि आता तुमच्या दादा सुरू झालेला आहे, जे कचरा होता तो गोळा करून आपला दिला पेटवून. मी व्हिडिओ एंड करते ताईनो, मन भरून येत आहे त्यामुळे एंड करते. श्री स्वामी समर्थ.